नमस्कार मित्रांनो, मी आपले चंपी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर आम्हाला एक माहीत झालं आहे असं की ह्या गावले नाही का एक अड्डा आहे दारूचा. तर आमच्या खबरीलालला आम्हाला फोन करून सांगितलं आहे, पाहायला चाललो आहे. तर चला लवकरात लवकर. कॅमेरामॅन लवकर या इकडे, आपल्याला आवाज ऐकू येत आहे, तुम्ही लवकर धावतल्या धावत या. कॅमेरामॅन लवकर जवळ या, जवळ या. तर आपल्याला इथं काही लोक दिसून राहिले आहेत, ते दिसून बेवडेच लोक दिसून राहिले. एक झाडावर बसलेला आहे आणि एक झाडाला लटकून राहिला आहे का काय करून राहिला काही समजून नाही राहिलं. चला जवळ जाऊन बघूया, त्यांच्याशी बोलूया.
लवकर दारू.
थांब ना बे, शिजावा.
का तू मजाक करताय?
थांब बे, देतो. हे घे.
अबे एवढी महागाची वस्तू सांडवताय का बे तू?
बे, तुले काय करत आहे? पिण्याची मतलब ठेव ना, पिण्याची मतलब ठेव, पेन फूट, पैसे देऊन मोकळा हो.
बनव लवकर.
थांब थोडस.
अगं दारू थोडीशी कडवट मारताय.
कडवत मारताय का?
तुम्ही का जहर गिर टाकता का?
थांब. नाही का, कसं मारणार आहो का तुम्हाला?
मग ही कडवट मारताय ना दारू.
थांब थांब, पिऊन पाय का, कडवट मारताय का तर?
अरे वा, मस्त बनवली तू ना.
हा, आपल्या हाताचा काही जवाब नाही, कोणीच पकडू शकत नाही आपला.
काय भोकाल पकडणार आहे तू यार.
तर कॅमेरामॅन या आमच्यासोबत. इथं काही मुलं दिसून राहिले दोघं जण. हे तर पिऊन आहे का काय काय लतीरावानी केलेली आहे. एक तर झाडावर झुललेला आहे, तो का करून राहिला काही समजून नाही राहिला आहे. त्यांच्याशी वाद करूया. भाऊ, तुम्हाला काही घरच्याची काही चिंता गिंता नाही का? तुम्ही असे दारू पिऊन पडलेले आहे इथं.
थोड़ी सी पी ली है तो जा पीने दो.
ह्या तर अतिशय बेवडा दिसून राहिला. आपण त्या भाऊला विचारूया, तोय भाऊ कसा आहे ना काय आहे काही समजून नाही राहिलं. ओ भाऊ, ओय!
काऊन आहे रे?
अरे तू गेलेला ते दिसत आहे, त्यापेक्षा आम्ही अंदर अड्ड्यामध्ये जाऊन विचारून घ्यावं. तर या कॅमेरामॅन, आपण अड्ड्यामध्ये जाऊया. अरे बाप रे, गायचा पुरी जन्नतच आहे.
कोण का भाऊ?
तर मित्रांनो, मी आलो ह्या अड्ड्यामध्ये. हे बघा, बघू शकता, ह्या माणूस काहीतरी करून राहिला आहे याच्यामध्ये. थोक आपल्या का पाण्यामध्ये काही फिरून राहिला, ह्या तर दारू पिऊन राहिला, काही समजून नाही राहिलं याचं का करून राहिलं का नाही. तर चला ह्या माणसाला विचारून घेऊ आपण. तर भाऊ, तुम्ही हे का बनवत आहे?
भाऊ, हे आम्ही मोहाची दारू बनवतो.
याच्यामध्ये का का मिसळल्या जाते?
याच्यामध्ये काय नाही भाऊ, मोहाची दारू.
याच्यामध्ये काय जहर विर तर नाही ना?
नाही नाही, तुम्ही पिऊन पहा ना भाऊ, पोटासाठी चांगली आहे.
हे कशावर म्हणू शकता तुम्ही पोटावून चांगली आहे म्हणून?
तुम्ही पिऊन पहा ना भाऊ.
घे ना भाऊ, पिऊन पाहिजे का?
अरे नाही नाही भाऊ, मी दारू पित नाही.
घ्या घ्या.
ते कशी वेगळीच वाटून राहिली, मला काही समजून नाही राहिलं.
नाही भाऊ, चांगली आहे ना. घ्या घ्या, लावा छातीला माती. गुटभर घ्या.
तुम्ही म्हणत आहे तर मी थोडासा चकीन त्याला, पण पाहतो ट्राय मारून कशी आहे तर.
घ्या, चकनाई आहे आपल्यापाशी, तेवढं काही टेन्शन घेऊ नको. पोटासाठी चांगली आहे भाऊ.
होय, तू रिपोर्टिंग करायला आला का दारू प्यायला आला?
सॉरी सॉरी भाऊ. तर मित्रांनो, हे दारू अतिशय खूप सुंदर आणि खूप चविष्टी लागलेली आहे आणि काही बोलूच नाही शकत ह्या दारूचं काही, इतकी सुपर बनलेली आहे.
घ्या ना भाऊ, थोडीशी घ्या ना भाऊ.
पण हे कसं काय बनून राहिलं मला काही समजून नाही राहिलं. खाली चूल चालू आहे आणि ह्या काहीतरी फिरून राहिला आहे आणि बाटला दिसून राहिला आहे, पण त्या बाटलामध्ये खालीच दिसून राहिला आहे. तर ह्या भाऊकडे जाऊ, ह्या भाऊ खूप दारू पिऊन राहिलेला आहे. तर भाऊ,
बोला भाऊ.
तुम्ही तर खूप नशेत दिसून राहिले भाऊ.
अरे भाऊ, आमची जिंदगी आहे दारू.
ह्या दारू मध्ये असं का पडलेलं आहे? तुम्ही का करता, कोणची कामं करता?
अरे अरे भाऊ, या दारू पाय आमचं अंग दुखणं बंद होते आणि विदर्भाची शान आहे भाऊ. तुम्ही पिऊन तर पहा.
आम्ही आत्ताच पिऊन पाहिली, ती खूप अतिशय सुंदर लागली दारू.
पण हे वाली पिऊन पहा ना.
पण हे कोणची दारू आहे?
हे आहे ओसी ब्ल्यू.
इथं ओसी ब्लू. तर मित्रांनो, इथं ओसी ब्लू सुद्धा मिळतात. तर मित्रांनो, इथं ओसी ब्लू हा मुलगा पिऊन राहिलेला आहे. चला तर चला या मित्रापाशी जाऊन विचारू. तर दादा, तुम्ही इथं काय करून राहिलेले आहे? हॅलो, ओ दादा, ओय, तुम्ही पण दारू पिलेले आहे का? तुम्ही इथं काय करून राहिलेले आहे?
हम्म.
काय करून राहिलेले आहे तुम्ही?
हम्म.
इतकी दारू पिलेली आहे काय बाटल भरून? अरे बापरे, ना पुरी डबकी भरली पहिली का का तर?
स्पेशल दारू आहे, स्पेशल.
पण तुम्ही काय पिऊ नाही? तुमचे डोळे खूप लाल लाल दिसून राहिले इथं.
पाणी पेलो.
कोणतं पाणी पेले?
बिसरलीच.
विसरायली कोट आहे तुमची?
ते कुठे पुन्हा दाबून नेली का माहीतच नाही.
पण तुमच्या तोंडातून दारूची वासना मारता गांजाची वास मारून राहिली.
नशेडी आहो मी.
का मजाक करता तुम्ही? गांजा पिलेली आहे? हे गांजा कुठे मिळते दादा, सांगू शकता का तुम्ही?
वावरात आहे आमच्या लावून लई.
अच्छा, तर ठीक आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दारू विकल्या जाते आणि कशा प्रकारे हे दारू बनवल्या जाते. मी थोडीशी टेस्ट करून पाहिली, पण खूप सुपर वाटून राहिली. मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशाप्रमाणे इथं दारू बनवली आहे आणि मी पिली आहे, खूप सुंदर वाटलेली आहे. तर असं मला वाटून राहिलं मी बी थोडासा ट्राय मारून घ्यावं. कॅमेरामॅन पण हे कट करून घेतो, मी हे चुपचाप मध्ये पिणार आहे. ओ भाऊ, ओ भाऊ, तुम्ही आत्ताच ते तो होते ना पिलेले?
ये तो लेटेस्ट न्यूज है.
नहीं भाऊ, अजून मध्ये पीने है ना.
का मजा करतात? अशी किती दारू पिता तुम्ही?
अशी मेरे को दिन दिन के बाद हर एक बम्पर लगता है मेरे को.
तर भाऊ, एक काम करता का, माझ्याकडे पैसे कमी आहेत, थोडंसं एक पॅक
चलो घ्या ना भाऊ, या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
बसा भाऊ. भाऊ द्या बरं, दोन पॅक द्या बरं मला.
हे घ्या भाऊ.
होय, तीन पॅक मी पण आहो.
हाँ दे, तीसरा पैक दो इसको. पैसा नहीं है, मैं फोन पे मारते हैं अपन.
फोन पे का जमाना गया. अरे कैश कैश चलता, कैश चलता, तू कुछ भी कर.
अरे बाबा, मेरे पास तो फोन पे है. कॅश हेलो भाऊ.
ले तीन क्या.
स्पीकर, चल जल्दी ला पैसा और निकल यहाँ से, इधर मत रुक.
ती दारू होत.
अबे उधर जाके गिर, इधर मेरी दारू गिरा देगा.
तर भाऊ, तुम्ही खूप चांगलं काम केलंय मला दारू पाजून. तुम्हाला का सांगू भाऊ,
पाय पाय काय तिकडे पाय काय.
बरोबर आहे भाऊ, बरोबर.
तुम्हाला का सांगू भाऊ, ह्या रिपोर्टिंगच्या याच्यामध्ये काहीच पडलं नाही. मी बी ह्या काळामध्ये पहिला दारू खूपच पित होतो.
बरोबर आहे भाऊ तुमचं.
माझ्यामध्ये मला जॉब लागली.
ओ भाऊ, चकना बोलव बरं.
मी ए चकना दे माझ्या भावाले, चकना बा भाऊ हो या. तर भाऊ, तर मी हे रिपोर्टिंग करत होतो, तर फक्त नावच होतं मला, पण दारू प्यायची होती मेन म्हणलं तर.
बरोबर आहे भाऊ.
आहे का नाही भाऊ? तुमचं चुकून नाही भाऊ, बरोबर आहे, बिलकुल बरोबर आहे.
बरोबर आहे भाऊ. दारू म्हणजे आपली जिंदगी आहे भाऊ.
पण भाऊ, एक प्रॉब्लेम आहे. ओ दादा, इथं पोलीस बिलिस तर येत नाही ना कोणतेच?
बोला दादा. नाही.
का नाही तर पोलिसांचं मुळे पुरं करिअर बरबाद होऊन जाते भाऊ.
नाही दादा, नाही.
कारण की मी रिपोर्टर आहो का.
पोलीसवाल्याला मी पाहून घेतो ना दादा, तुम्ही काय टेन्शन.
हा, तर तुम्ही हा जो टेन्शन नाही आहे.
हो दादा, फक्त तुम्ही तिकडे जाऊन गोष्टी करा, इथं मग दारू पाहता.
तर भाऊ, तुम्ही मा मित्र, खास मित्र, तुम्ही मला दारू पाजली. तुम्ही मा मित्र खास, आजपासून तुमच्यासाठी काय पण करतो मी.
भाऊ, मी पण भाऊ काही पण करेन.
हो भाऊ, तिकडं.
पण यासाठी काय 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 पोलीस आले हो भाऊ,
बे, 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 पोलीस आले, बे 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 बे. पोलीस आले, पोलीस आले, परा परा परा.
खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
पोलीस आले, पोलीस आले.
पोलीस आले हो, पोलीस आले हो.
आम्ही कसं करू? अरे अरे, पण झालं येत नाही.
बे. इधर तो पुरी बेवडी संघटना है. हे का हो साला, येतं तर बंद.
सर, सर, तुम्ही आले तर हे खूप छान काम केलं आहे.
रिपोर्टर तू येत. अबे, येतं चंपी न्यूज वाला हो ना.
तर सर, मी ह्या इथं दारूचा अड्डा होता, मी ह्या ह्याच्यामध्ये रिपोर्टिंग करायला आलो होतो. हे माझे मित्र आहे, हा माझा जिगरी मित्र झाला आहे आजच इथं.
सर, जास्तच पेली वाटली या ना.
यानं मला एक पॅक पाजलेली आहे. तर तुम्ही असं
वाटत आहे साल. तुम्ही बाहेर चला, आम्हाला पहिला आणि तुमचे हे घ्यायचं आहे. या बाहेर या.
अय बेवड्या, बाहेर बाहेर.
सर, सर, तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता पोलीसवाले आलेले आहे. तर आम्ही या
ए शर्ट सोड रे माझं.
तर मित्रांनो, असं करू सगळं.
ओय बेवड्या, इथं लाईनीत लाग, लाईनीत लाग.
हो साहेब, लागतो लागतो.
येतो हा.
ओ भाऊ, आमचे पैसे देऊन द्या का तुम्ही पचवसान आमचे पोलीस.
ए, लाईनीत लाग ना.
साहेब, हे पण आहे त्यांच्यामध्ये, हे शामिल आहे.
येते हे त्यांनी मी सामील आहे.
चुप बे, चुपचाप राहा.
भाऊ, मी की ना भाऊ.
साले खालते या, या खालते लवकर या.
सर, येतो येतो, मारू
या लवकर
सर थांबा
बे उतर,
या.
तुम्ही, येतो ना सर.
सर, मारू नका,
उतर उतर
अरे सर
मारू नका सर, सर मारू नका, मारू
उतर, उतरा लवकर.
अरे
नका, चाल बे.
बे उतरा.
सर, मारू नका, उतरतो.
सर, मारू नका, मारू नका.
साला बेवडा रिपोर्टर.
अरे भाई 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 भाई.
चालले ढाकू.
अरे सर थांबा, येतो मी.
बे भेळ म्हणे तुला.
ए इकडे या.
तुम्हाला ए, इकडे तू.
बे देऊ का तुले?
नाही सर, नाही.
बस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे दारूचं हे होतं आणि
उतर ना लवकर.
रिपोर्टर सर, मारू नका.
आलो सर.
या या लवकर.
ओ भाई, ये क्या है? साले बे, लाईनीत लागा, असे लाईनीत लागा.
मैं पैसे द्या बे रिपोर्टर.
बे, इकडे ये तू पहिलं. साला बनवते दारू. असं लाईनीत लागा. ओय रिपोर्टर.
आलो सर, आलो.
थांबा ए, चांगलं
रिपोर्टर, मैं पैसे दे.
किती किती पेली तर?
साला रिपोर्टर पोलीस घेऊन आला.
कोणाशी अफवा फैलवत आहे?
तू पेवून आहे.
तू किधर ना? मी
किधर?
का मी थोडी पेली दारू.
सर, नशेडी है वो.
दुसऱ्याचं पाय.
गांजा पेतो गांजा.
अरे फुकरे इधर. अरे पूरा बेवड़ा इधर. नाही.
अरे थोडीशीच पेली सर मीन.
यान थोडीशी पेली साहेब.
चेक करायची गरज नाही सर मला.
यार, थंड आहे भाऊ तो.
फुक इधर.
200ची पेलो, फुकाची गरज नाही.
200ची पेलू म्हणते रिपोर्टर.
तर मित्रांनो, स्वागत करत आहे आपले.
अरे इथं
माईक आहे.
पूर्ण कोमात जाऊ ना सर हे.
साले रिपोर्टर सगळ्यात जास्त पेलं का का का?
हा, बस्तीवाले भाऊ. सर, मी बनवणार वाला हो. यानं मैं पैसे नाही दिले, याला पैसे मागून द्या मग. ते पैशाचं नाही, इथे फुक आणि थोडीशी पेऊन आहे.
न्या लागते, चल वा. ह्या रस्त्यानं वा लवकर लवकर. चला चुपचाप, गाडी आहे पुढं, वा.
नाही सर, मारू नका.
चल.
सर, मारू नका.
वा.
हा, मित्रांनो, दारू पाहिजे एवढी.
कल्लू तुम्हारे.
बे, बे, पकड.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
मी पेलो नाही भाऊ, मी गांजा पण.
सर, आपली ड्युटी केली दादा. गाडी बे, आपली पोलिसाची गाडी आहे तिकडं.